सरर होलिका जले, शत्रु राह में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी.
होळी म्हणजे रंगाचा आणि आनंदाचा सण. होळीची कथा भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाची आहे आणि त्यासंबंधित अनेक दंतकथा आहेत. त्यापैकी प्रमुख एक कथा. एकदा प्राचीन काळी हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस होता. त्याला देवांनाही हरवून या संसाराचं सर्वात शक्तिशाली राक्षस बनायचं होतं. त्याने ब्रह्मदेवाकडून त्यासाठी एक विशेष वर प्राप्त केला. त्या वरानुसार त्याला न कोणत्याही प्राणी किंवा माणसाने मारता येऊ शकत होते आणि ना तो आकाशात मरू शकत होता ना पृथ्वीवर. या वरामुळे हिरण्यकश्यप अतिशय अहंकारी आणि क्रूर झाला. पण त्याचाच मुलगा प्रल्हाद हा देवभक्त होता. त्याचं देवांवरती खूप प्रेम होतं आणि हिरण्यकश्यपाला हे मान्य नव्हतं. हिरण्यकश्यपाने यासाठी प्रल्हादला खूप त्रास दिला, पण प्रल्हादाची देवांवरची श्रद्धा दृढ होती. <clears throat> मग प्रल्हादला मारण्यासाठी हिरण्यकश्यपाने अनेक योजना आखल्या, पण त्या सर्व असफल झाल्या. शेवटी हिरण्यकश्यपाची बहीण जी होलिका, जिला अग्नीमध्ये न जळण्याचे वरदान प्राप्त होते, त्या होलिकेने प्रल्हादला अंगावर घेऊन अग्नीत प्रवेश केला. पण होलिका जळून मरण पावली आणि प्रल्हाद सुरक्षित राहिला. या घटनेला होळीचे महत्त्व दिलं जातं. होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचे आणि असत्यावर सत्याचे विजयाचे प्रतीक. होळीला रंग खेळण्याची परंपरा फार जुनी आहे, ज्यामध्ये रंगांच्या माध्यमातून आपले वाईट कृत्य आणि व्यक्तिमत्व जाळून नव्या आणि पवित्र जीवनाची सुरुवात केली जाते. होळी म्हणजे फक्त रंगाची खेळी नव्हे, तर तो आनंद आणि बंधुत्वाचा, प्रेमाचा आणि समारंभाचा सण आहे.
हे लय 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 भारी मस्तीची पिचकारी, सोडीला गुल्लाल रे. हे भिडभाड सोडून बेभान होऊन धिंगाणा घालू.